नमस्कार मंडळी, मी सविता पाटील आणि चंदगडी तडका या माझ्या यूट्यूब चॅनलवरील आजच्या भागात आपण काळ्या वाटाण्यांची उसळ किंवा भाजी बनवणार आहोत. तर जे सुके काळे वाटाणे असतात ते भिजवून आपण ही उसळ बनवणार आहोत आणि याच्यामध्ये मसाला टाकून ही भाजी आज आपण बघणार आहोत. खूप छान चवीला होते. चला तर मग वेळ न लावता या रेसिपीला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी माझ्या अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग झटपट या रेसिपीला सुरुवात करूयात. तर काळ्या वाटाण्याची उसळ बनवण्यासाठी ते मी जे सुके काळे वाटाणे होते ते एक सात ते आठ तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते आणि पाहू शकता आपले जे वाटाणे आहेत ते व्यवस्थितपणे भिजलेले आहेत. आता हे वाटाणे एका कुकरमध्ये मी घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये वाटाणे पूर्ण बुडतील इतकं पाणी टाकायचं आहे आपल्याला आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ टाकल्यानं चवसुद्धा खूप छान येते आणि पटकन वाटाणे शिजले जातात. कुकरला झाकण लावायचं आहे आणि कुकरच्या तीन ते चार शिट्ट्या करून वाटाणे व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे कुकरच्या शिट्ट्या मी करून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला यासाठी लागणारा मसाला बनवायचा आहे. तर त्यासाठी कढईत एक दोन चमचे होईल इतकं तेल घेतलेलं आहे. एक मोठा उभा कांदा या तेलामध्ये टाकायचा आहे आणि ह्याला एक दोन मिनिटांसाठी आपल्याला तेलावरती परतून घ्यायचा आहे. कांदा मऊ होण्यास सुरुवात झाली की त्याच्यामध्ये एक दोन चमचे होईल इतकं सुकं खोबरं किसवलेलं मी टाकलेलं आहे आणि ह्याला सुद्धा कांद्यासोबत छान लाल रंगावरती आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता हा जो कांदा खो आणि खोबरं जे आपण प तेलावरती परतून घेतलेलं आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी टाकून आपल्याला हा मसाला बारीक असा वाटून घ्यायचा आहे. तर इथं मी कांदा आणि खोबरं जे भाजून घेतलेलं होतं ते छान बारीक असं वाटून घेतलेलं आहे आणि इथं कुकरसुद्धा थंड झालेला आहे आणि आपले जे वाटाणे काळे वाटाणे होते ते व्यवस्थित शिजलेले आहेत. तर इथं बघू शकताय वाटाणे आपले व्यवस्थित असे शिजलेले आहेत. आता आपण ह्याची जी उसळ आहे ती बनवणार आहोत. तर त्यासाठी इथं कढईमध्ये एक तीन ते चार चमचे मी तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एक अर्धा चमचा जिरं टाकायचा आहे आणि एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे. त्याच्यामध्ये ताजा कढीपत्ताची पानं टाकायची आहेत आणि ह्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये एक आठ ते दहा लसूण पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत आपल्याला आणि ह्यालासुद्धा कांद्यासोबत परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक मोठा टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि कांदा कांदा आणि टोमॅटो तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचे. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये टाकायचे पाव चमचा हळद, एक चमचा गरम मसाला टाकायचा आहे आणि आवडीप्रमाणे लाल तिखट. इथं मी एक मोठा चमचा होईल इतकं लाल तिखट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर इथं व्यवस्थित हे सर्व मसाले तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण जे वाटण बनवून घेतलेलं होतं ते सुद्धा या फोडणीमध्ये टाकायचं आहे आणि त्याला व्यवस्थित फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे.
आणि हे सर्व मसाला जो आहे ते एक दोन ते तीन मिनिटांसाठी तेल सुटेपर्यंत आपल्याला मध्यम गॅसवरती शिजवून घ्यायचा आहे. आता ते मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी आपण जे काळे वाटाणे शिजवून घेतलेले होते ते टाकलेले आहेत आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. गरज वाटल्यास ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. मी मिक्सरचं भांडं जे होतं तेच धुवून मसाल्याचं टाकलेलं आहे. त्याच्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता मीठ आपण वाटाणे शिजताना टाकलेलं होतं, त्याच्यामुळे एकदा चेक करा आणि नंतरच त्याच्यामध्ये मीठ टाका. आणि एक दोन ते तीन मिनिटांसाठी झाकण ठेवून ह्याला वाफवून घ्यायचं आहे. आणि पाहू शकता आपला वाटाण वाटाण्याची जी उसळ आहे ती तयार झालेली आहे आणि रंग पण पाहू शकता ग्रेव्हीचा खूप छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा अप्रतिम लागते ही उसळ. तर अशा प्रकारे आपली काळ्या वाटाण्याची जी उसळ आहे ती तयार झालेली आहे. आता वरून सजावटीसाठी ओली कोथिंबीर टाकायची आहे आपल्याला. आणि अशा प्रकारे आपली सर्वांच्या आवडीची काळ्या वाटाण्याची उसळ तयार झालेली आहे. चला मग तुम्ही पण लवकर लवकर ही उसळ ट्राय करा आणि मला नक्की कमेंट्समध्ये कळवा कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात एका नवीन रेसिपीसह एका नवीन एपिसोडमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.